निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळ पाठी अतर्क्य करतील स्वामी स्वामी पाय तिथे काय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी हिना भीती तयाला उगाच भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा तू श्रद्धे सहित कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी च या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवीरे प्रचिती न सोडी कदा जया स्वामी घेती हाती श्री स्वामी समर्थ